नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना. आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज ऑक्टोबर महिन्याचा लास्ट दिवस आहे. तर मार्केट बाजारभावामध्ये काय जाईल किंवा क रिवर्स येईल हे आपण लाईव्हमध्ये बघूया. मी महेश गायकवाड, एस एन सोलापूर कांदा मार्केट या चॅनलवरची सर्व शेतकरी मित्रांचं सहर्ष स्वागत करतो. आज टोटल एकशे ऐंशी गाडीची आवक आहे. त्यामध्ये आपल्याला बारा गाडी पांढरा गा माल दिसत आहे आणि नवीन कांद्याचे एक मिनिमम चार ते पाच गाडीची आवक आहे. नवीन कांदा, पांढरा कांदा हा बारा गाडी आवक आहे. तर आजचा बाजारभाव काय जाईल किंवा कमी येईल? काल तर आपण बघितलं की बाजारभावामध्ये एक दोन रुपयाचा फरक पडलेला दिसला आपल्याला, रिवर्स आलेला दिसतोय मार्केट कालचा. आज थंडी चालू झालेली आहे कालच्यापासून. काल चांगल्या प्रमाणात थंडी वाजत होती. आज आज अचानक सर्दी झाली भरपूर प्रमाणामध्ये, तर आवाज जास्त येईल माझा सर्दीचा. सतीश साहेब नमस्कार. जे कोण नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, नोटिफिकेशन दाबण्यासाठी विसरू नका, जेणेकरून डेली तुम्हाला रोज सकाळी आपल्या नऊ पंचावन्नला नोटिफिकेशन पडले जाईल की लाईव्ह आले चालू झालेलं आहे म्हणून. बहुत हिंदी, हाँ हिंदी में दूंगा. आज टोटल सोलापुर मार्केट मंडी में टोटल आज एक सौ अस्सी गाड़ी क्या हो गए. एक सौ अस्सी बोले तो उसमें दो सौ पैकेट को एक गाड़ी होती है, वो हिसाब से एक सौ अस्सी गाड़ी की आवक है सोलापुर मार्केट में. और सफ़ेद माल के बारह गाड़ी आवक है. बता साहब एक ऐंशी गाडीची आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये. पाटील साहेब राम राम. निलाला थोड्या वेळात सुरुवात होईल, पाच ते दहा मिनटं, पाच मिनटं बी नाही, तीन ते चार मिनिटात निलाला सुरुवात होईल. कांदा बघू शकता, कांदा कसा आलेला, सुपर क्वालिटीचा माल दिसतोय जरा. हा बघू शकता कांदा चांगला टॉप क्वालिटीच्या मालाला बाजारभाव चांगला आहे, पण जास्त प्रमाणात खराब बी माल येत आहे सोलापूर मार्केटमध्ये. आज सत्याहत्तर जण आपण शेतात लाईव्ह आलेलो आहेत, पर लाईक कमी आहेत, तर लाईक करा पटपट. लाईक नव्वद आहेत सध्या. हा शिल्लक माल पडलेला दिसतोय, कालचा माल शिल्लक आहे, टॉप क्वालिटीचा माल आहे, बघू शकता तुम्ही. व्यापाऱ्याने घेऊन तसा ठेवलेला माल आहे.
मोरे साहेब नमस्कार. आज व्हिडिओ क्वालिटी कशी आहे मला कमेंटमध्ये सांगा जरा. आणखी ह्या महिन्यात तरी माल वाढायला पाहिजे, सोलापूरमध्ये आणखी माल वाढलेला नाही आहे. धन्यवाद साहेब. बेस्ट दिसत आहे का आज? आज मोबाईल एक्सचेंज झालेला आहे, दुसरा मोबाईल घेतलेला आहे घरातला, मित्राचा मोबाईल आहे. माझ्या मोबाईलवरून थोडंफार काय तो क्वालिटी फाटते, म्हणजे मुंग्या येतो त्यासारखं. मोबाईल एक्सचेंज करून तर बघा म्हणलं क्वालिटी कशी दिसते. धन्यवाद.